सोलापूर शहरामध्ये तुफान पावसानं हजेरी लावलेली आणि आज सकाळपासूनच सोलापूर शहरामध्ये ढगाळ वातावरण होतं आणि त्यानंतर आता पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट तालुक्याला पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होईल का अशी शंका निर्माण झाली आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पावसाने दमदार अशी आता हजेरी लावलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी पाहू शकतो की सोलापूर शहरात येलो अलर्ट दिल्यामुळे या ठिकाणी पावसाने दमदार अशी एंट्री घेतलेली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून दमदार पावसामुळे सोलापूर शहरातील अनेक भागात पाणी शिरल्याचे चित्र आपल्याला दिसत होतं. त्यामुळे जिल्हा प्रशासन असेल किंवा सोलापूर शहर प्रशासन असेल यांच्यावर मोठ्या प्रमाणावर ताण पडला होता. यामुळे गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर शहरात पावसाने हजेरी लावल्यामुळे अनेक जी जनजीवन आहे ते सातत्याने विस्कळीत होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण पाहतोय की आपण सोलापूर शहर असेल किंवा जिल्हा असेल यामध्ये मोठ्या प्रमाणावर परतीच्या पावसाने हजेरी लावलेली आहे. परतीच्या पावसामुळे सोलापूर शहरातील जे काही नाले असतील किंवा ओढे असतील हे तुडुंब भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आता पाहू शकतो की कशा पद्धतीने सोलापूर शहरातील जे काही वातावरण आहे ढगांच्या गडगडाटासह हे जे पाऊस आहे तो बरसताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे सोलापूर शहरात आज आणि उद्या येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्यरात्रीच्या सुमारासही अशाच पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे या पावसा परतीच्या पावसाचा परिणाम खरीप हंगामाला फटका बसताना आपल्याला दिसत आहे. असं असलं तरी सोलापूर असेल, दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल किंवा अक्कलकोट असेल या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांना परतीच्या पावसाचा मोठा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. त्यामुळे सोलापुरातील जो पाऊस आहे तो आता शेतकऱ्यांसाठी घातक ठरत असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. Pritam Pandit, news eighteen Lokmat, Solapur.
तर इकडे Chandrapur जिल्ह्यात सुद्धा गेल्या तीन दिवसांपासून पाऊस कोसळतो आणि पावसामुळे जिल्ह्याच्या ग्रामीण शहरी भागामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. Chandrapur शहरालगतच्या इरई धरणाची सर्व सात दरवाजे हे उघडल्या उघडण्यात आलेत आणि इरई वर्धा नदीला आता पूर आलेला आहे. ग्रामीण भागातील अनेक मार्ग हे बंद झालेत, तर जिल्ह्यातील दोन मोठे आणि आठ सिंचन प्रकल्प शंभर टक्के भरले. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यातील पंधरा पैकी तीन तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हैदर शेख यांनी.
तीन दिवसापासून Chandrapur शहरात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्याचा परिणाम Chandrapur जिल्ह्याला पडला आहे. Chandrapur जिल्ह्यातील अनेक मार्ग जे आहेत ते या पावसाच्या पाण्यामुळे बंद झालेले आहे. चिमूर मार्ग असो, Chandrapur भोयगाव मार्ग असो किंवा बल्लारपूर हडस्ती मार्ग असो, हे सुद्धा बंद आहेत. यासोबतच इरई धरणाचे सातही दरवाजे एक मीटरने उघडलेले आहेत. त्याच्यामुळे नद्या आहेत दुथडी भरून वाहत आहेत. यासोबतच पाऊस सध्या पावसाने सध्या विश्रांती घेतली असल्यामुळे कुठेतरी मोठा पुराचा समस्या निर्माण झालेली नाही. परंतु आज जर पाऊस आला तर पुन्हा एक मोठं पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाने सतर्क राहण्याचं आवाहन नदीकाठच्या लोकांना केलेलं आहे. Haider Shaikh, news eighteen Lokmat, Chandrapur.
दरम्यान Chandrapur जिल्ह्यातील मूल तालुक्यामध्ये मोठी घटना टळलेली आहे. करवन आणि काटवन गावाजवळील रेल्वेच्या बोगद्यामध्ये Chandrapur आगारची बस पाण्यामध्ये अडकलेली होती. बारदोली ते मूल असा प्रवास करणारी बस रेल्वे बोगद्यामध्ये शिरताच सायलेन्सरमध्ये पाणी शिरलं आणि बस बंद पडली. पावसाचं पाणी वाढल्यामुळे बोगद्यातील पातळीमध्ये वाढ झाली, रेडिएटरपर्यंत पाणी पोचलं. मात्र सुदैवाने बसमधील तीन प्रवासी, चालक आणि वाहक सुखरूप बाहेर पडलेले आहेत. ही घटना चालकाच्या निष्काळजीपणामुळे घडल्याची नोंद केली असून घटनेनंतर आगार व्यवस्थापक, विभागीय वाहतूक अधिकारी आणि यांत्रिक पथक घटनास्थळी दाखल होऊन बस बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. इकडे Mumbai तील बोरिवलीमध्ये जोरदार पाऊस सुरू आणि यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये रस्ते वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम झालाय. पश्चिम उपनगरात अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरिवली, दहिसर या सगळ्या परिसरामध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता हिंगोलीमध्ये जाऊया. हिंगोलीच्या वसमत तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस कोसळला. आरळ, हयातनगर, तेलगाव, गुंडा या सगळ्या गावांना पावसाचा फटका बसलेला आहे. पावसामुळे ओढ्या नाल्यांना आता पूर आलाय आणि शेतांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे सोयाबीन, तूर, कापूस या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर शेतकऱ्यांनी तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे.
भयानक पाऊस झाला की ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि त्या पाण्यामधून जे काय आता हाताला आलेलं सोयाबीन, कापूस याचं अतोनात नुकसान झाले. तर आपल्या माध्यमातून मी शासनाला सांगू इच्छितो की निव्वळ कागदावर पंचनामे न करता प्रत्यक्ष दर्शनी आपण आर्थिक मदत करावं, ही आपल्या माध्यमातून कलेक्टर साहेब असोत, पालकमंत्री साहेब असोत, यांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.